नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत कामगार कल्याण योजनेचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. तर संपूर्ण प्रोसेस आपल्याला आज बघायला भेटेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टेप बाय स्टेप आपण कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे तर आपण बघणार आहोत. तर आपण सुरुवात प्रथम कामगार कल्याण या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट आल्यानंतर आपल्याला इथं सर्वप्रथम दिसेल बघा महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळ, तर त्याच्यावर ओपन करायचं आहे. बघा आता आपल्याला बांधकाम कामगार जे कामगार बांधकाम कामगार करतात आणि त्यांची नोंदणी करायची, तर त्यासाठी हा सर्वप्रथम पहिला टॅब आहे बांधकाम कामगार नोंदणी, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करून घेतल्यानंतर इथं आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मी टाकून घेतो मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक. तर कशा प्रकारे फॉर्म भरायचा आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर आपण सर्वप्रथम मोबाईल नंबर टाकून घेऊया इथं. तर मी मोबाईल नंबर इथं टाकून घेतो. त्याच्यानंतर इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे तुम्हाला, जो पण ज्यांचा पण तुम्हाला आधार फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आधार क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर प्रोसेस टू फॉर्म भरायचा आहे. तर इथं अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म ओपन होईल तुमचा. तर आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म भरताना इथं बघा पहिलं नाव, तर पहिलं नाव आपण टाकून घेऊया. टाकून घेतलं. त्याच्यानंतर वडिलांचं नाव, तर वडिलांचं नाव आपण टाकून घेऊया. बघा वडिलांचं नाव इथं मी अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे. ज्या प्रकारे आधारवर जसं नाव असेल तसं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आडनाव टाकायचं आहे आपल्याला, तर आडनाव पण आपण टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. त्याच्यानंतर मॅरेज असेल तर मॅरेज, सिंगल असेल तर सिंगल, जे असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, जे पण काही डेट ऑफ बर्थ असेल तर ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर आपण इथं डेट ऑफ बर्थ टाकून घेऊया. तर डेट ऑफ बर्थ अशा प्रकारे मी आता इथं आपण बघू शकता की मी टाकून घेतली आहे. त्याच्यानंतर वय आपोआप येईल आणि आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, ते कोणत्या वर्गातला आहे. त्याच्यानंतर बघा इथं ॲड्रेस टाकायचा आहे, तर मी ॲड्रेस टाकून घेतो. बघा मी ॲड्रेस अशा प्रकारे टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर सिटी सिलेक्ट करायची आहे, तुम्ही कोणत्या सिटीत राहतात, तर मी इथं सिटी सिलेक्ट करून घेतो. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात तर तो जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तालुका, तुम्ही कोणत्या तालुक्यात राहतात तो तालुका, आणि तुमचं पोस्ट ऑफिस, तुम्हाला कोणतं पोस्ट ऑफिस आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पिनकोड नंबर आपोआप येईल. त्याच्यानंतर इथं बघा आपल्या कुटुंबातील माहिती, फक्त आई वडील पत्नी आणि पहिले दोन मुलं यांचीच माहिती आपल्याला आपली नॉमिनी म्हणून भरायची. तर आपण इथं अशा प्रकारे ते नॉमिनी म्हणून त्यांची माहिती भरून घ्यायची आहे. माहिती, त्यांचं नाव, त्यांचं नाव, आडनाव, त्यांचं वडिलाचं नाव, डेट ऑफ बर्थ, त्यांचं वय, रिलेशन, आधार क्रमांक, प्रोफेशनल एज्युकेशन टाकायचं आणि त्यांना नॉमिनी म्हणून सिलेक्ट करायचं आहे इथं. आणि खाली त्याच्यानंतर बघा इथं कामगाराचा प्रकार, तर इथं फॉर्म जो असेल त्याच्या प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर ऑल टाईप हेल्पर आहेत तर मी हेल्पर टाकून घेतो. त्याच्यानंतर जारी करणं, कोण जारी करत आहे हा फॉर्म. जर तुमच्याकडं ग्रामसेवकाचा कॉन्ट्रॅक्ट शिक्का असेल तर तुम्ही ग्रामसेवक सिलेक्ट करू शकतात. आता माझ्याकडे कॉन्ट्रॅक्टदाराचा आहे तर मी कॉन्ट्रॅक्टदार सिलेक्ट करून घेतो. त्याच्यानंतर जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याचा रजिस्ट्रेशन जो नंबर आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे, तर मी इथं टाकून घेतो. त्याच्यानंतर जावक क्रमांक, ज्या दिवशी त्याने हा फॉर्म दिला तर तो क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जावक दिनांक, त्यांच्या रजिस्टरवर जो नोंद असते तो जावक क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या ठेकेदाराचं नाव टाकून घ्यायचं आहे. मी इथं अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, आपला त्या कॉन्ट्रॅक्टदाराचा जिल्हा कोणता आहे आणि तालुका कोणता आहे, तर मी इथं सिलेक्ट करून घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला काय करायचं आहे, इथं फोटो अपलोड करायचा आहे, त्याच्यानंतर आधार कार्ड अपलोड करायचं आहे आणि त्याच्यानंतर 90 दिवसाचे जे कामगार चे प्रमाणपत्र आहे ते पण आपल्याला इथं अपलोड करून घ्यायचं आहे. तर एवढं अपलोड केल्यानंतर आपल्याला इथं सेल्फ डिक्लेरेशन रिक्वायर करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर त्यांना त्या मोबाईल नंबर जो आपण टाकलेला आहे त्याच्यावर एक OTP जाईल. OTP टाकल्यानंतर आपल्याला तो OTP टाकून घ्यायचा आहे, आपला फॉर्म सबमिट होऊन जाईल. अशा प्रकारे आपण कामगार कल्याण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला तो फॉर्म भरायचा आहे. धन्यवाद. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.